नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा बिहार आणि बिहारची विधानसभा निवडणूक याबद्दलचं माहिती मी तुम्हाला देणार आहे. आपण मागच्या जेव्हा बिहारची माहिती घेतली तेव्हा नुकतंच लिस्ट वगैरे जाहीर झाल्या होत्या. आता अर्ज भरण्याची मुदत वगैरे संपलेली आहे, प्रचार ॲक्च्युली सुरू झालेला आहे. NDA म्हणजे भारतीय जनता पक्ष, जनता दल युनायटेड, मांझी यांचा आप पक्ष, जे हम हा जितराम मांझींचा पक्ष आहे, त्याच्यानंतर आणखी एक जण आहेत, असे 14 जणांची जी आघाडी आहे तर त्याच्यामध्ये प्रचार त्यांची व्यवस्थित वाटणी झाली, प्रचार चालू झाला, मोदींची सभा चालू झाल्या, त्याच्यानंतर अमित शहांच्या चालू झाल्या, त्याच्यानंतर त्यांचे जे मुख्यमंत्री आहे नितीश कुमार यांच्यासुद्धा सभा तिथं व्यवस्थित चालू झाले, त्याला प्रतिसाद. आता ही जी इंडी आघाडी आहे किंवा गठबंधन आपण त्याला म्हणतो, की काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल, सगळे डावे कम्युनिस्ट पक्ष यांच्यामध्ये मात्र मारामाऱ्या काही केल्या संपत नाही. काँग्रेसचे राहुल गांधी यांनी मध्ये जी तिथं वोट यात्रा काढली तर त्यांना असं वाटलं की आता मी वोट यात्रा काढल्यामुळं काँग्रेसचा फार मोठा जनाधार वाढलेला आहे आणि आता आम्हाला मागच्या वेळेस 70 जागा मिळाल्या तर आता यावेळेस 100 जागाच्या खाली आम्ही लढणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी ती 100 जागा मागणी केली. लालू प्रसाद यादव यांनी ते फेटाळून लावली आणि दोघांमध्ये वाद चालू झाला. आता भारतीय जनता पक्षाने जसं नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवायचं ठरवलं, जाहीर केलं, तसं या इंडिया आघाडीने मात्र केलं ना. आणि तेजस्वी यादवांची इच्छा होती की त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून मला जाहीर करावं आणि त्याला राहुल गांधी मात्र काही तयार नव्हते. त्याच्यामुळं तेजस्वी यादव अतिशय नाराज झाले आणि त्यांनी काँग्रेसला असहकार स्वीकारला. दोघांनी एकमेकांच्या जागांवर आपले लोक उभे केले. लालू प्रसाद यादव यांनी सोनिया गांधीला फोन केला, वाद झाला, तेव्हा काँग्रेसने जवळजवळ 19 जागांवरचे उमेदवार मागे घेतले आणि फक्त 61 जागांवर लढू असं कबूल केलं. पण RJDचे जे लोक आहेत त्यांनी मात्र जवळजवळ काँग्रेसच्या 15 सीटांवर लोक उभे केलेत आणि RJDने मात्र त्यांना माघार घ्यायला लावली नाही. म्हणजे पहिली ठिणगी इथं पेटलेली आहे की काँग्रेसच्या 61 जागांमधल्या 15 जागांवर RJDचे लोक पण उभे आहेत, त्यांच्या 15 जागा कमी होतात.
राहुल गांधींनी अजून प्रचार चालू केलेला नाही, त्याची इच्छाच झाली नाही बिहारमध्ये, कारण त्यांचा तेजस्वी यादवचं पटना, दोघं एकमेकांना उमेदवार पाडण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. म्हणजे युती तर झाली त्यांची, गठबंधन तर झाले, पण एकमेकांना धडा शिकवायचा म्हणून काँग्रेसचे लोक RJDच्या उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न करतात, ते RJDचे उमेदवार काँग्रेसच्या उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न करतात. कम्युनिस्ट पार्टीच्या लोकांनी सुद्धा म्हणजे आम्ही ते 15 जागा आम्हाला का दिल्या, आम्हाला 30 जागा पाहिजे, आमचे जनाधार वाढलेला आहे. आणि मुकेश सहानी जे आहेत VIP पक्षाचे, त्यांनी परस्पर आपले 20 लोक उभे केलेले आहेत, त्यांना 15 जागा कबूल केल्या होत्या, त्यांनी 20 लोक उभे केले आणि जाहीर करून घेतलं की निवडून आली तर मुकेश सहानींना उपमुख्यमंत्री करू. म्हणजे ते जागा लढवतात 20, काँग्रेस लढवतो 61, पण काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपद नाही, पण मुकेश सहानींच्या 20 जणांना मात्र उपमुख्यमंत्रीपद मिळणार. तर ही जी खिचडी तिथं रंगलेली आहे त्याच्यामुळे काँग्रेस अतिशय नाराज आहे आणि काही करून यावेळेस RJDच्या लोकांना हरवायचं असा चंग बांधला. त्याच्यामुळे भाजपचं काम खूप सोपं झालं, ते आपसातच लढतात ते आणि नष्ट होतात. एकमेकाला धडा शिकवण्याच्या नादामध्ये दोघांचंही नुकसान होणं हे अटळ आहे. तिसरं जे महत्त्वाचं त्याच्यामध्ये जे गोष्ट आहे की लालू यादव, राबडी यादव, तेजस्वी यादव आणि त्यांची बहीण मिसा भारती या सर्वांवर कोर्टाने आरोप निश्चित केलेला आहे. आता त्याची सुनावणी चालू आहे, म्हणजे कोणत्याही क्षणी या चौघांना तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. की रेल्वेमध्ये जे भरती झाली, लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री असताना त्यांनी लोकांकडून जमिनी घेतल्या आणि त्याच्या बदल्यात त्यांना नोकऱ्या दिल्या. तर त्यामध्ये तेजस्वी यादव जे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार आहेत त्यांना त्याच्यामध्ये शिक्षा होण्याची दाट शक्यता आहे. आणि तशी जर दाट शक्यता जर निर्माण झाली म्हणजे तेजस्वी यादव तुरुंगात गेले तर कोणाला मुख्यमंत्री करायचं, तर त्यांनी सांगितलं माझ्या बायकोला करा. पण त्याला काँग्रेस मात्र काय तयार नाही आहे. ते वाट पाहतात की तेजस्वीला कधी शिक्षा होते आणि आमचं घोडं पुढं दामटतं. म्हणजे ही जी अशी एकंदर सगळी परिस्थिती जी आहे की इंडी आघाडी जी आहे त्यांची, त्या सगळ्या आघाडीमध्ये अस्ताव्यस्तपणा आहे, एकमेकाच्या विरोधात आहे, एकमेकाच्या विरोधात घोषणा देतात आहे. RJD काँग्रेसचे लोक एकमेकाला शिव्या देतात आहे, एकमेकाचे उमेदवार पाडण्या म्हणजे एकत्र लढूनही एकमेकाचे उमेदवार पाडण्यासाठी त्यांच्यामध्ये जे चुरस वाढलेली आहे. आता या अशा वातावरणामध्ये म्हणजे Janata Dal, Congress, LJP, हम, RLM यांची जी आघाडी आहे त्याच्यामध्ये त्यांना तो फाईट देऊ शकत नाही. आणि मग उद्या जर सरकार त्यांचं नाही आलं तर पुन्हा वोट चोरी झाली तर सरकारने काहीतरी बनवेगिरी केली, त्याच्यानंतर EVMच चुकीचं आहे, अशा काहीतरी गोष्टीवर आरोप करत राहायचं आणि आपण किती खरे असं दाखवायचा प्रयत्न करायचा. जी गोष्ट महाराष्ट्रामध्ये की आम्ही हारणार आहे, मग आधीच EVMवर ओरडाओरडा करायला सुरुवात करायची, आधीच वोट चोरी. वोट चोरी जी आहे ही काँग्रेसच्या काळामध्ये होत नव्हती का? नाही का? काँग्रेसच्या काळामध्ये कधी 25 वर्षापूर्वी या म्हणजे निवड मतदार याद्या अपडेट झाल्या, त्याच्यानंतर झाल्याच नाही. मग आज 14-11 वर्ष झाले भाजपच्या नावानं ओढतात, त्याच्या अगोदर काय होतं? काँग्रेसची सत्ता होती ना. पण काँग्रेसचं धोरण असं आहे की आपलीच चुका आहेत पण आपणच ओरडाओरडा करायला सुरुवात करायची, तसा तो प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे लोकांचं अजिबात त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही आहे आणि काँग्रेस, जनता दल, राष्ट्रीय जनता दल यांचं सरकार येण्याची अजिबात शक्यता बिहारमध्ये राहिलेली नाही. Bhajap, Janata Dal United, LJP यांचं सरकार नक्की येईल. नितीश कुमाराच्या नेतृत्वाखाली त्यांचं निवडणूक लढले तर नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील असं नाही आहे, पण कोणी मुख्यमंत्री झाला तरी ते सरकार भाजप, जनता दल युनायटेडचंच येणार, हे मात्र बिहारमध्ये निश्चित झालेलं आहे. त्याच्यामुळं आजच विरोधी पक्षाने हार मानलेली आहे, पण आता हारलं तरी नाकवर जे म्हण आहे, तर मग EVMला, सरकारला, वोट चोरीला असं काहीतरी नावं ठेवून आपण आपल्या हारचं समर्थन करायचं असा त्यांचा प्रयत्न राहील. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.